नमस्कार, दीपालीज किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्याकरिता अतिशय चटपटीत आणि आंबटगोड अशी जामाची चटणी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक जाम घेतला आहे, तो स्वच्छ धुवून पुसून घेतला आणि आता याला आपण दोन भागामध्ये कट करून घेऊ. हे बघा, इथे मी असा पेरू घेतला आहे, जाम घेतला आहे की तो खूप पिकलेला नसायला हवा. आता बघा, हे आपण असे चार भाग करून घेतल्यावर त्यातल्या आता इथे मी बिया काढून घेणार आहे. बिया काढून घेतल्या की अशा दाताखाली येणार नाही आणि आपली चटणीसुद्धा चवीदार होईल. अशा प्रकारे मी इथे बिया काढून घेतल्या आणि आता याचे छोटे छोटे असे पीसेस करून घेऊ, कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे पीसेस करून घेतले. आता आपल्याला यात घालायचे आहे कोथिंबीर, त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या चवीनुसार आणि 4-5 लसण पाकळ्या, अर्धा टीस्पून किंवा चवीनुसार काळे मीठ, जिरे आणि साधं मीठ. त्याचबरोबर इथे आपल्याला अर्ध लिंबू इथे पिळून घ्यायचे आहे. बघा, आणि आता यात घालूया चवीनुसार थोडासा गूळ व आल्याचे 2 तुकडे. अशा प्रकारे हे आता आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे छान बारीक वाटून घेतले. हे बघा, आता जेवणासोबत आपल्याला ही चटणी फार चविष्ट आणि चटपटीत आंबट गोड अशी लागते. अशा प्रकारे आपली चटपटीत अशी आंबट गोड जामाची किंवा पेरूची चटणी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही चटणी कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.